हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कारल्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी शंभर टक्के कडू होणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही केली तर खरंच ही भाजी शंभर टक्के कडू होणार नाही. तर इथे मी तीन कारले घेतले, त्याचे पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून घेतला आहे. आता आपल्याला बारीक पीसमध्ये हे कारले कट करायचे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला कारले कट करायचे. आता इथे ह्या बिया कवळ्या आहेत त्याच्यामुळे मी काढून घेत नाही. जर निबार बिया असतील तर त्या काढून घ्यायच्यात. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कारलं कट करून घ्यायचे. कारलं आपण जर पाण्यामध्ये उकळून घेतलं ना तरीसुद्धा ते कडू होत नाही, पण त्याच्यातलं जीवनसत्व सर्व निघून जातं. त्यामुळे आत्ता आपण कारलं पाण्यामध्ये उकळून नाही घेणार आहे. तर मी पुढे दाखवते आपण काय करणार आहे, त्यामुळे आपली भाजी कडू होणार नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व कारलं कट करून घेणार आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व कारले कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं मी कारलं कट करून घेतलेले आहे. आता याला मी अगोदर धुवून घेतलं होतं, त्याच्यामुळे आत्ता धुणार नाही आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे आणि छान असं कुस्करून घ्यायचं आहे. मीठ सर्वीकडं लागलं पाहिजे. मीठ घालून हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे पाच मिनटं. मीठ लावल्यामुळे त्याला पाणी सुटणार आहे छान. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला मी पाच मिनटं साईडला ठेवून घेते, तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं साहित्य कट करून घेऊया. तर पाहू शकता मी पाच मिनटं साईडला ठेवलं होतं. आता याला छान असं पाणी सुटलं आहे, तर हे सर्व पाणी आपल्याला पिळून काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व कारलं पिळून घेणार आहे, म्हणजे आपलं कारलं कडू होणार नाही. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओला लाईकसुद्धा केले नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता आपण अशा पद्धतीने सर्व कारल्यांचा रस काढून घेतला आहे. ह्या अशा पद्धतीने जर कारलं केलं तर खरंच कडू होत नाही. नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर इथे मी कारल्याचं सर्व पाणी काढून घेतलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून यामध्ये दीड पळी तेल घालायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. इथे मी पाव चमचा मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण मी इथं बारीक कट करून घेतला आहे. आता यामध्ये मी कढीपत्त्याचे पाने घातलेत. आता इथे आपल्याला मिरची घालून घ्यायची, हिरवी मिरची. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला. मिरच्या परतल्या की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. बारीक कट केलेला कांदा मी इथे दोन कांदे मीडियम आकाराचे घेतलेत. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. कांदा एक ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. पाहू शकता आपला कांदा परतला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर इथे एक मी मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे बारीक, तो देखील यामध्ये आपण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. तर इथं आपण टोमॅटो देखील एक मिनिटभर परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे आणि पाव चमचा धना पावडर घेतली आहे. आता हळद आणि धना पावडर देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे कारलं बारीक कट करून घेतलं होतं ते घालून घ्यायचे आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे सर्व. खरंच या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर कडू होणार नाही आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच सर्वांनाच आवडेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आपण अगोदरसुद्धा कारल्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या अंदाजानुसारच मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचे. खूप जास्त नाही घालायचे कारण की आपण ताटावरती पाणी ठेवणार आहे. वाफेवरती शिजवायची आपल्याला ही भाजी. पाणी घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे.
आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपण ह्याला वाफेवरती एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. अधूनमधून भाजी चेक करायची आहे, नाही तर खाली लागू शकते. तर इथे मी झाकणावरती पाणी ठेवले. पाहू शकता पाच मिनटं झाली आहेत. आता आपण भाजी चेक करूया. तर इथे मी भाजी चेक करते, पण अजून देखील भाजी थोडी कच्ची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे आणि साखर घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. भाजी अर्धी शिजत आली की मग नंतरच त्यामध्ये साखर घालायची आहे. आता हे मिक्स करून आपण पुन्हा यावरती पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे भाजी. झाकणावर पाणी तसंच ठेवायचं, नाही तर खाली भाजी लागेल. तर पाहू शकता पाच मिनटं झालेली आहे. आता आपण भाजी चेक करूया. तर पाहू शकता आपली भाजी शिजली आहे. आता यावरती आपल्याला कोथिंबीर कट केली आहे ती घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.